वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. सदर घटना ही राज्याकडून गांभीर्याने हाताळण्याचे निर्देश केंद्राकडून देण्यात आलेले आहेत. संवेदनशीलपणे व्यक्त होण्याच्या नेत्यांना सूचना दिलेल्या आहेत. तर विरोधकांनी हा मुद्दा केल्यामुळे या सूचना देण्यात आल्या आहेत. मालवण राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळा कोसळल्याचं प्रकरण हे जनतेसाठी अत्यंत संवेदनशील असल्यामुळे राज्य सरकारने सदर घटना अधिक गांभीर्याने हाताळावी अशी भावना भाजपच्या केंद्रीय स्तरावरील नेत्यांनी व्यक्त केली आहे. तर याच संदर्भात अधिकची माहिती पाहूयात. शिवरायांच्या शौर्याला सलाम म्हणून 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा 8 महिन्यामध्येच कोसळला. या प्रकरणासंदर्भात दखल घेत 2 व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर जोडले गेलेले आहेत. सुरेश, शिवपुतळा ढासळल्यानंतर राजकीय वर्तुळामधून देखील त्याच्याबद्दल वादंग निर्माण झालेले आहे, टीका केल्या जात आहेत. आता केंद्रीय नेतृत्वाकडून देखील सांगण्यात आलेलं आहे की हे प्रकरण अगदी संवेदनशीलपणे हाताळलं गेलं पाहिजे. 2 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. काय अधिकची माहिती?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम देण्यासाठी 4 डिसेंबर रोजी 2003 मध्ये नौदल दिनाच्या दिवशी मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो उभारला होता. मात्र केवळ 8 महिन्यात हा पुतळा आहे तो कोसळला आणि यामध्ये बघितलं तर ज्यांनी पुतळा उभारला ते कॉन्ट्रॅक्टर असतील यांच्यावर कुठेतरी ज्यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पोलीस स्थानकात धाव घेतल्यानंतर त्यांच्यावर दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र हे जे प्रकरण आहे ते अतिशय संवेदनशीलपणे हाताळण्या जात आहे. एकंदर पाहिलं तर शिवपुतळा कोसळण्या प्रकरणात आज भाजपचं जे केंद्रीय नेतृत्व आहे त्याच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे आणि सदर घटना राज्याकडून गांभीर्याने हाताळण्याचे निर्देश हे केंद्राकडून राज्याला मिळालेले दिसत आहेत.
जी जी
अतिशय संवेदनशीलपणे ही जी घटना आहे ती हाताळावी असेही निर्देश दिलेत. मात्र एकंदर पाहिलं तर या प्रकरणात महत्त्वाचे जे हे आहे ते 20 ऑगस्ट रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने नेव्हीला एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट नमूद केलेलं की शिवपुतळाची जी अवस्था आहे ती थोडी नाजूक आहे आणि याकडे गांभीर्याने पहा.
जी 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 जी
मात्र एकंदर पाहिलं तर नेव्हीने हे प्रकरण कुठे हाताळताना कुठे कसूरता केली आहे का हे आता.
जी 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 सुरेश, या संदर्भातली माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.